नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. महागाई भत्ता 53% होईल, हाउसिंग बिल्डिंग अलाउन्स म्हणून इतके लाख रुपये मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महागाई भत्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणि महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट समोर येत आहे. हाती आलेल्या माहितीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना लवकरच महागाई भत्ता वाढीची भेट मिळणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार केंद्रातील मोदी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दिवाळीच्या आधीच वाढवणार असल्याचे वृत्त हाती आले आहे. सध्या या सरकारी नोकरदार मंडळीला 50% दराने महागाई भत्ता दिला जातोय. मार्च 2024 मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 46% वरून 50% करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. जानेवारी 2024 पासून हा वाढीव भत्ता लागू करण्यात आलेला आहे. आता पुन्हा एकदा महागाई भत्ता 3% वाढण्याची शक्यता आहे, म्हणजेच महागाई भत्ता 53% होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे महाराष्ट्रात येत्या काही महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा देखील महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर लगेचच सुधारित केला जाईल असे म्हटले जात आहे. याशिवाय सरकारी कर्मचाऱ्यांना आणखी दोन महत्त्वाच्या मागण्या पूर्ण केल्या जाणार आहेत. कर्मचाऱ्यांच्या कोणकोणत्या मागण्या पूर्ण होतील? मीडिया रिपोर्टनुसार कर्मचाऱ्यांना फिटमेंट फॅक्टर वाढवला जाणार आहे. महत्त्वाचे म्हणजे दिवाळीच्या आसपासच हा फॅक्टर वाढवला जाईल असे बोलले जात आहे. सध्या सातवा वेतन आयोग अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना 2.57 पट या दराने फिटमेंट फॅक्टरचा लाभ मिळत आहे. मात्र आता ही ट्रीटमेंट फॅक्टर 3.57 पट पर्यंत वाढवला जाणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचा मूळ पगार वाढणार आहे. याशिवाय सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी आणि हाऊसिंग बिल्डिंग ॲडव्हान्स 2017नुसार सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना बिनव्याजी ॲडव्हान्स देणार अशी बातमी हाती आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना 34 महिन्यांच्या मूळ वेतना एवढे कर्ज दिले जाणार आहे, ज्यावर सरकार कोणतेही व्याज आकारणार नाही. तसेच व्याज आकारण्याचा निर्णय घेतला तरी व्याज दर फारच कमी राहणार आहे. हाऊसिंग बिल्डिंग ॲडव्हान्स अंतर्गत कर्मचाऱ्यांना जवळपास 25 लाख रुपयापर्यंतची रक्कम मिळणार आहे. या कर्जासाठीचे व्याजदर हे सामान्य राहणार आहेत. धन्यवाद.